Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. कोल्हापूर येथील ताराबाई पार्क परिसरात गजबजलेल्या उच्चभ्रू मध्यवस्तीत असलेल्या हॉटेल वुडलँड मध्ये मंगळवारी दुपारी 11:30 वाजण्याच्या सुमारास बिबट्या शिरल्याने एकच खळबळ उडाली आहे. त्याने पोलीस कर्मचाऱ्यांसह हॉटेलच्या उद्यानातील कर्मचाऱ्यांवर हल्ला केला. बघ्यांची गर्दी आणि आरडाओरडीमुळे बिबट्या बिथरला आणि महावितरणच्या आवारातील ड्रेनेजच्या बंद टाकीत उघड्या दरवाजातून आत घुसला. 3 तासांच्या थरारानंतर बिबट्याला ट्रँक्विलायझर गनने इंजेक्शन देऊन जेरबंद करण्यास वनविभागाला यश आलं आहे. त्याला वन्यजीव उपकेंद्रामध्ये निरीक्षणाखाली ठेवलं आहे. बघ्यांची गर्दी आवरताना मात्र पोलिसांना नाकीनऊ आले. बिबट्याला पकडण्याच्या मोहिमेत अडथळा आल्याने पोलिसांनी लाठीमार केला. बिबट्याच्या हल्ल्यात शाहूपुरीचे पोलीस कॉन्स्टेबल कृष्णा बळवंत पाटील, बाग कर्मचारी तुकाराम सिद्धू खोंदल आणि वन कर्मचारी ओंकार काटकर हे जखमी झाले. त्यातील खोंदल यांना जास्त दुखापत झाली आहे. महावितरणच्या कार्यालयाच्या आवारात असलेल्या ड्रेनेजच्या चेंबरमध्ये घुसल्यामुळे बिबट्या आतच लपून बसला होता. चेंबरच्या एका बाजूला प्लायवूड टाकून ते बंद केले आणि त्यानंतर दुसऱ्या बाजूला जाळी लावली. बिबट्याने हल्ल्याच्या तयारीत उसळी मारून जाळीच्या बाजूने बाहेर पडण्याचा प्रयत्न करताच कर्मचाऱ्यांनी त्याला दाबून धरले आणि जाळीमध्ये अडकवले. वन विभागाच्या रेस्क्यू पथकातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संतोष वाळवेकर यांनी गणने प्राथमिक स्तरावरील भुलीचे इंजेक्शन देऊन ट्रँक्विलाइज म्हणजेच बेशुद्ध केले. त्यामुळे त्याची आक्रमकता कमी झाली. त्यानंतर त्याच्या पायात हातातील सिरिंजने दुसरे इंजेक्शन टोचण्यात आले. त्यानंतर बेशुद्ध बिबट्याला उचलून पिंजऱ्यात ठेवण्यात आले. त्यानंतर वन्यजीव विभागाच्या उपचार केंद्रात चिखली येथे नेण्यात आलं. जेरबंद केलेला बिबट्या 4 वर्षाचा नर असून पूर्ण वाढ झालेला आहे. हल्ला केलेल्या जखमा पाहता त्याच्या ताकदीचा अंदाज येतो. 10 ते 15 फुटांचा अडथळा सहजपणे उडी मारून ओलांडत तो पुढे जात होता. यावरून कमालीची चपळताही दिसून आली.
आज बिबट्यानं तुमच्यावरती हल्ला केला. खरं तर तुम्ही काठी हातातले हात प्रतिकार करत होता. काय वाटलं समोर बिबट्या बघून?
नाही, काही तसं काही म्हणजे हे झालं नाही. ज्या वेळेला बिबट्या समोर आला त्यावेळेला माझं एकच ध्येय होतं की त्याला कुठेतरी हुसकवून साईडला कुठेतरी हे करायचं, जेणेकरून तो आपल्या वन विभागाच्या ताब्यात येऊ शकतो. एवढ्यासाठी आमचे फक्त प्रयत्न होते. त्याच्यामध्ये त्यांना माझ्यावर हल्ला केला.
बिबट्यानं हल्ला कुठं कुठं तुम्हाला काय काय?
नाही, त्यांना समोरून माझ्यावर हल्ला केला. त्यावेळेला माझ्या डाव्या हाताला नक्या लागलेल्या आहेत आणि छातीला नाके लागलेले आहेत आणि उजव्या हाताच्या पण हाताला नाक्या लागलेल्या आहेत त्याच्या.
खरं तर पोलिसांचा रोजचा दिवस आव्हानात्मक असतो. आज सकाळी तुम्ही जेव्हा गेला त्यावेळेला आज
नाही, आज आम्हाला कोल्हापूर जिल्हा महानगरपालिकेचे आरक्षण सोडत असल्यामुळे सर्किट हाऊसच्या तिथं बंदोबस्त होता. त्याच ठिकाणी ढोके साहेब आमचे होते, PI Dhoke साहेब, शाहूपुरी पोलीस ठाण्याचे. तर त्यांना फोन आल्यानंतर आम्हाला तिथून घेऊन वुडलँड हॉटेलच्या तिथं गेले आणि मग प्रकार घडला होता.
तुम्ही काठीनं प्रतिकार केला.
हो, माझ्या हातात काठी होती म्हटल्यावर मी काठीनेच प्रतिकार करणार त्याचा. माझ्या स्वतःच्या रक्षणासाठी तेवढं प्रयत्न केला होता मी त्याचा.
आता तब्येत?
आता माझी तब्येत ठीक आहे.
समोर मृत्यू उभा राहिला होता असं वाटलं?
नाही, तसं तर काय वाटलं नाही, पण थोडी भीती तर मनात होती की काहीतरी आपलं होऊ शकतं त्याच्यामध्ये.
घरच्यांची पहिला संवाद झाला त्यावेळेला काय भावना होती?
घरच्यांना मी फक्त एवढंच सांगितलं की तब्येत माझी व्यवस्थित आहे, मला काही झालेलं नाही आहे. त्यांनी त्यानंतर मग काय त्यांना एवढे जास्त भावनात्मक झाले नाहीत ते.
ठीक.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.